एकोणीस तारखेला मैदान होतंय काझड या ठिकाणी आणि टॉपचं मैदान होतंय. त्या मैदानामध्ये आपल्याला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर पळताना दिसेल आणि बकासुर कोणासोबत पळताना दिसेल. एक ओपनचं मैदान होते, टॉपचं मैदान होते. त्या मैदानामध्ये आपल्याला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर, वेगाचा शेवट सर्जा किंवा घरणिकीकरांचा राजा या दोन्हीमधील एक पैरा असू शकतो. कारण की संबंध महाराष्ट्राला माहिती आहे ह्या बैलांचा, तिन्ही बैलांचा इतिहास सगळा महाराष्ट्राला माहिती आहे, सांगायची गरज नाहीये. बकासूरचा विक्रम तर सांगतो, कुणाला माहित नसेल तरी सांगतो. बारा वेळा हिंद केसरी असलेला, दोन वेळा महाराष्ट्र केसरी असलेला, रुस्तमे हिंद केसरी असलेला असा हा बकासूर हिंद केसरी. आपल्या सर्जाचा माहित आहे इतिहास, पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा आणि हिंद केसरी राजा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी असलेला नक्कीच बकासूरचा काझड शिंदेवाडी या मैदानामध्ये एक चर्चा चालू आहे. कारण की सबंध महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही बघितलंय टॉपचे पैरे होत आहेत आणि टॉपच्या पैरे जे जे होत आहेत ते ते बैल एक नंबर किंवा गुलाल करता येतच. आणि नक्कीच आपल्या बकासूरचा पैरा टॉपचा होत नाहीये. का होत नाहीये? कारण की बाकीच्या नंदींना सुद्धा संधी द्यायची आहे आपल्याला, बाकीच्या नंदी जे आहेत ते उजेडात आणायचे आहेत आपल्याला. आणि नक्कीच बकासूरच्या नावावरती इतिहास खूप मोठा आहे, कारण की दुसऱ्या सुद्धा बैलांना संधी देऊ द्या आपल्या बकासूरला. आणि काझडच्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा, एक पन्नास टक्के चर्चा चालू आहे वेगाचा शेवट सर्जा सोबत हा पैरा होऊ शकतो बकासूरचा. कारण की सर्जा सुद्धा आता बॅड पॅच मध्ये आहे आणि नक्कीच तो बॅड पॅच मधून निघेल, कारण की त्यांना माहित आहे कमबॅक कसं करायचं दोन्ही बैलांना. आणि नक्कीच बघूया काझडच्या शिंदेवाडीकरांच्या मैदानामध्ये बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जर जोडी पळाली तर मग कितीही मोठी टॉपची जोडी असू द्या, त्यांना टक्कर देण्यासाठी ही जोडी आहेच. आणि या जोडीचा विक्रम एखादं मैदान असेल, मी म्हणतो एखादं मैदानामध्ये कासेगाव का कुठे पळाली गाडी, <clears throat> गटाला का सेमीला बाहेर गेली, परंतु असू द्या, शेवटी खेळ आहे, हार आणि जीत होत राहते. परंतु जेव्हा जेव्हा ही जोडी पळाले तेव्हा तेव्हा एक नंबर किंवा गुलाल घेतलेला आहे आणि सांगून पळते, जुटून जोळी जो गटून जोळी पळते ही. आणि नक्कीच उद्या आता एकोणीस तारखेचं जे मैदान आहे काझडचं, त्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा जर पळाला तर टॉपची गाडी सगळ्यात असेल हीच. मग कुणीही कितीही टॉपचा पैरा येऊ द्या, कितीही मोठा करू द्या, तिथे आपला बकासुर आणि सर्जा उत्तर देईल, पळूनच उत्तर देईल. दुसरा पैरा कोणासोबत होऊ शकतो बकासूरचा? आपल्या सगळ्यांचा लाडका बैल घरणिकीकरांचा राजा या बैलासोबत चर्चा चालू आहे. मामाने एकदा शब्द दिला होता की बकासूर आणि घरणिकीचा राजा ही जोडी पळेल. एकदा पळाली होती मागच्या वर्षी का एक दोन वर्षापूर्वी बकासूर आणि घरणिकीचा राजा ही जोडी पळाली होती, गट सुट्टा काढला होता, सेमीला गाडी फॉल झाली, सुट्टा निकाल घेतला होता सेमीला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेटरेकर. परंतु काय झालं, तासामध्ये गाडी गेली, त्याच्यामुळे फॉल झाली. परंतु असू द्या, त्याच्यानंतर गाडी अजून काही पळेल नाही घरणिकीकरांच्या राजाची आणि बकासूरची. आणि नक्कीच ही गाडी पळायला पाहिजे, कारण की याच गाडीला सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय वेग आहे. आणि नक्कीच एकदाच पळाली तेव्हाच कळायला संबंध महाराष्ट्राला की काय पळते गाडी. आणि नक्कीच आता बाकीचे सगळे टॉपचे बैल आहेत छत्रपती संभाजीनगरचे, ते बैल सगळे टॉपचे टॉपच्याच पैऱ्यात येत आहेत. आपले जे बैल आहेत ते टॉपच्या पैऱ्यात येत नाहीयेत, त्याच्यामुळे मग काय होतंय, गटाला सेमीला मार खातायत. ते बैल जोडीने पळतात, चांगल्या संगतीने पळतात आणि कसं आहे त्यांना ड्रायव्हर पण त्याच पद्धतीचे असतात. आपले ड्रायव्हर जे आहेत ते चांगलेच आहेत, परंतु काय होतं, एकटा बैल पळून नाही चालत, दुसरा सुद्धा बैल पळणारा लागतो. आणि नक्कीच गर्णिकीकरांचा राजा आणि बकासूर ही जर जोडी गटली मग कितीही टॉपची असू द्या, गर्णिकीकरांचा राजाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जी गाडी कुणाला मरत नाही तो राजा गर्णिकीकरांचा मारतो, म्हणजे मारतोच. आणि बकासूरला तर काय सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो बकासूर काय चीज आहे. जर पैरा त्याला दोन नंबरचा असेल, तीन नंबरचा बैल असेल तर गुलाल हा घेतो आपला बकासूर. एखादा क्वचित मैदान एक नंबर करतो, परंतु बाकीचे सगळे टॉपच्या पैऱ्यात असणार, त्याच्यामुळे आपल्या बकासूरचा सुद्धा पैरा टॉपचाच असला पाहिजे त्या मैदानामध्ये. आणि घरणिकीकरांचा राजा आणि बकासूर जर हे कॉम्बिनेशन जर जुळलं तर शंभर टक्के किनी कु-, कुणी कितीही टॉपची गाडी आणा आणि आपण बघूया काय कमाल करेल आपली ही जोडी, सगळ्यांची लाडकी जोडी राजा आणि बकासूर. बघूया आता त्या दिवशी मैदानामध्ये समजेल किती टॉपला पळते, किती स्पीड लागते. आणि गाडीवरती ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर किंवा आपल्याला अच्युत ड्रायव्हर रेठरे एकदा घरणिकीकरांच्या राजाच्या गाडीवरती बसू द्यात, बघण्याची खूप इच्छा आहे. बघूया. हे होता बकासूरचा एक दोन पैरे, त्यातला एक पैरा असू शकतो. तुम्हाला जर काय वाटत असेल तर तो तुम्ही सुद्धा कमेंट्स मध्ये सांगा. धन्यवाद.